नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या सेमीकंडक्टर लॅबोरेटरी म्हणजे SCL या कंपनीमार्फत असिस्टंट म्हणजे सहाय्यक पदांसाठी सरकारी saralseva bharti केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 25च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 25,500 ते 81,100 प्रमाणे तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या सेमीकंडक्टर लॅबोरेटरी या कंपनीमार्फत पर्मनंट अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. सहाय्यक म्हणजेच असिस्टंट पदांची ही वॅकन्सीज असणार आहे. 2025 मध्ये पर्मनंट सरकारी जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. मित्रांनो, यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 27 जानेवारी 2025 पासून 26 फेब्रुवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहात. तर मार्च 2025 रोजी तुमची एक्झाम जी आहे ती घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकच तुमची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत नसणार आहे. saralseva bharti या ठिकाणी असणार आहे आणि यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, असिस्टंट म्हणजे सहाय्यक पदाच्या वॅकन्सीज असणार आहे. 25 वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जात आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. 25,500 ते 81,100 याप्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडे एज्युकेशनल, रिसर्च आणि गव्हर्नमेंट ऑफिसचा एक्सपिरियन्स आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. एक्सपिरियन्स नसेल, तुम्ही फ्रेशर असाल तरी देखील तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. SC, ST, physically disable, women आणि एक्स सर्व्हिसमन या कॅन्डिडेटसाठी 472 रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी 944 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI आणि नेट बँकिंग सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. 28 फेब्रुवारी 2025 ही तुमची परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, 25,500 ते 81,100 या सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स कंपनीमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. जर तुमचं वय 18 ते 25च्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.scl.government.in या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि 26 फेब्रुवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. अप्लिकेशन करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता, मार्च 2025ला तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे आणि याच्यात जे उमेदवार क्वालिफाय करतील अशा उमेदवारांना पुढची प्रोसेस म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. पाच वेगवेगळे सेक्शन असणार आहे. प्रत्येक सेक्शन 20 मार्कला विचारले जाणार आहे. असे 100 प्रश्न 100 मार्कसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी दिला जाणार आहे. मित्रांनो, डिटेल्ड सिलेबस टॉपिक वाईज तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत त्याचे डिटेल्स देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, 26 फेब्रुवारी 2025 तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.